आयचर टेंपो मदन राठोड यांच्या घरात घुसल्याने भीषण अपघात, दोघेजण जखमी तर आर्थिक नुकसानीचा फटका. मरडसगाव चाटोरी दरम्यान सकाळी 5 ते 6 वाजेच्या सुमारास रस्त्यावरून भरधाव जाणारा आयचर टेंपो मदन गिरीधारी राठोड यांच्या शेतातील आखाड्यावरील घरात घुसल्याने दोघेजण जखमी, तर जखमीपैकी एकाला गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सकाळी 5-6 वाजेच्या सुमारास भरधाव जाणाऱ्या टेम्पो ड्रायव्हरचा वाहनावरील ताबा सुटून टेम्पो रोडच्या खाली गेल्याने मदन राठोड राहणार चाटोरी यांच्या नावा येथील वसंत नगर तांडा तालुका पालम शिवारातील शेतात असणाऱ्या घरात घुसल्याने ऑटो व घरातील संसार उपयोगी वस्तूची नासधूस झाल्याने बरेच आर्थिक नुकसान झाले. तसेच बाळू मदन राठोड वय 25 वर्षे राहणार चाटोरी हे गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गाडी चालक घटनास्थळावरून पळून गेला. पुढील कार्यवाही चालू आहे. सदर अपघात झाल्याने परिसरातील शेतकरी व रहिवाशी चिंतातूर.
कधी होते ते ठोकन गाडी.
जनतेचा बातमीदार न्यूज चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करा.
वो गाडी ठोकर.
धन्यवाद.
ऑटो आता येतो काय?